धुळे शहरात मतदारसंघात सर्वात जास्त इमारती उभारण्याचा विक्रम आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते प्रशासकीय इमारतीचा भव्य शुभारंभ. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते प्रशासकीय इमारतीच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. धुळे शहराच्या विविध भागात असलेले सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय एकाच छताखाली येण्याच्या दृष्टीने तसेच शहरातील भाडेतत्वावर असलेले सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न यशस्वी करण्याचे महत्त्वपूर्ण काम आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी या निमित्ताने केलेले आहे. आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या प्रयत्नाने आतापर्यंत धुळेकर नागरिकांना प्रशासकीय सुविधा सक्षमपणे उपलब्ध व्हावी म्हणून विविध कार्यालये उभारण्यात आले असून त्यात प्रामुख्याने उत्पादन शुल्क विभागाची इमारत, एम I D C प्रादेशिक कार्यालय इमारत, सुसज्ज अग्निशमन केंद्र, शासकीय तंत्रनिकेतन ग्रंथालय इमारत, आदिवासी प्रकल्प कार्यालय इमारत, I T I इमारत, आर टी ओ कार्यालय आर टी ओ कार्यालय इमारत, न्यायाधीश निवासस्थान तसेच आदिवासी मुलींचे व मुलांचे वसतिगृह, वैद्यकीय महाविद्यालय क्लासरूम, ग्रंथालय, निवासी अधिकारी निवासस्थान, कारागृह इमारत, शहरातील चार ठिकाणी अभ्यासिका आदींचा समावेश असून गेल्या चार वर्षात सर्वात जास्त प्रशासकीय इमारती बांधण्याचा विक्रम आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केला आहे. साधारणतः शहरातील अडोतीस ठिकाणी शासनाचे भाडेतत्वावर वेगवेगळे कार्यालय असून या कार्यालयांच्या भाड्यापोटी शासनाला दरमहा चाळीस ते पन्नास लाख रुपये द्यावे लागतात. तसेच ही कार्यालये शहरापासून दूर दूर विखुरलेली असून जनतेला दैनंदिन कामासाठी हेलपाटे करावे लागत असतात. त्यामुळे जनतेची पदरी मनस्तापच येतो, तसेच जनतेचा पैसा वेळ वाया जात असतो. सदर बाब लक्षात घेता यासाठी पाठपुरावा करून प्रशासकीय इमारतीच्या कामासाठी सुमारे चाळीस कोटी रुपये निधी मंजूर करून आणला व कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता आर आर पाटील, उप अभियंता धर्मेंद्र जालटे, कनिष्ठ अभियंता लोकरे, नासिर पठाण, सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, युसुफ पापा, सर आसिफ शहा, इक्बाल शहा, निजाम सय्यद, प्यारेलाल पिंजारी, डॉक्टर बापूराव पवार, हारून खाटीक, इब्राहिम पठाण, छोटू मच्छीवाले, निसार शाह, जाहिद अन्सारी, इलियास अन्सारी, सौद आलम, असलम खान, फजल अन्सारी, गोलू शहा, समीर शहा आदी उपस्थित होते.
या भागात एका प्रशासकीय इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
राहतात लक्ष करू.
पूर्वी आमच्या निदर्शनास असा आलेला होता की शहरात किमान त्रेसष्ट शासकीय कार्यालय भाड्याच्या जागेवर आहे आणि भाड्याच्या ठिकाणी ते सुरू आहे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी असल्या कारणाने खासकर महिला वर्गांना आणि वयोवृद्ध लोकांना आपल्या शासकीय का कामासाठी खूप त्यांना त्रास सहन करावा लागत होता. पण त्यावेळेस माझी ही संकल्पना होती की हे सर्व कार्यालय एकच छताखाली आले पाहिजे आणि त्यासाठी मी एक प्रोजेक्ट तयार केला आणि त्यावर मी तब्बल तीन वर्ष मेहनत घेतली आणि तो काम अर्थसंकल्पीय बजेट दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही त्यासाठी बेचाळीस कोटी रुपये मंजूर करून दिले आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, शहरातील पाणी प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो किंवा रस्ते, गटारी, पथदिवे, पाईपलाईनचा प्रश्न असो, त्या सर्व सोडवण्यात मला यश आलेलं आहे. आणि त्याच प्रमाणे धुळे शहरात सर्वात जास्त इमारती उभारण्यात उभा उभारण्याचा श्रेय मला पण मला येतो आहे. आपल्याला सांगू इच्छितो, सुरुवातीला मी आदिवासी मुलींचे आणि मुलांचे वेगवेगळे वसतिगृह तयार केले. त्यानंतर आर टी ओ ऑफिसचा निर्माण निर्माण केला. नंतर एक regional officer M I D सीच्या एक रिजनल ऑफिसरची बिल्डिंग उभी केली. त्याचबरोबर एक fire station M I D सीसाठी उभारून दिला. शहरात चार ठिकाणी अभ्यासिका तयार केली. तसेच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये आम्ही एक ग्रंथालय आणि लेडीज हॉस्टेल पण उभारलेलं आहे आणि त्याच धर्तीवर आज आम्ही एक प्रशासकीय इमारतचा कामाचा शुभारंभ करतोय. यामुळे पूर्ण शहरवासियांना जे वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत होता त्यांना सर्व ऑफिसेस तर एका एका छताखाली मिळणार आहे आणि त्यांची सोय होणार आहे. आज या कामाच्या शुभारंभप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, तसेच छोटू हाजी साहेब मच्छीवाले आणि प्यारेलाल भाई पिंजारी, आपले निजामदादा सय्यद, दीपा मॅडम, फैसल अन्सारी आणि असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. मला एक गोष्ट सांगितली होती की वो माझ्या पायाला त्रास आहे आणि मी माझ्या हेअरस्टाईलवर नंतर लक्ष देणार आहे, कारण आम्ही बघितला की अनेक लोकांनी ज्या नवीन वसाहती ज्या निर्माण झालेल्या आहेत तिथे खूप चांगले मोठे बंगले बांधून घेतले, पण त्यांना पावसाळ्यात जाण्यासाठी आपली बाईक आणि आपली फोर व्हीलर लांब लावून आणि पायी चिखलमध्ये जावं लागत होता. आणि त्यासाठी मी पहिले गटारी केल्या, नंतर कॉन्क्रीट रस्ते केले. आता पुढचा माझा संकल्प आहे, तुम्हाला ते नंतर आता एक पत्रकार परिषद घेऊन पुढच्या वेळेस मला काय करायचं आहे ते मी सविस्तर सांगणार आहे.